नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. उज्ज्वल निकमांचा युक्तिवाद आणि आरोपींनी काल तोंड उघडले. देशमुखच्या हत्येचे समोर आलेले 15 व्हिडिओज आणि 8 फोटो बनावट असल्याचा युक्तिवाद काल आरोपींच्या वकिलांनी कोर्टात केलाय. तेव्हापासून तळपायाची आग मस्तकात गेली आहे. तर दुसरीकडे वाल्याला अजूनही तुरुंगात VIP treatment मिळत असल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. तर या विषयात समोर आलेली तिसरी अपडेट्स म्हणजेच उज्ज्वल निकम यांच्या दुसऱ्याच युक्तिवाद वादात आरोपींनी तोंड उघडले. नेमकी घडलं काय, तर नांदूर फाटा येथे हॉटेल एका 1 डिसेंबरला तिरंगा येथे वाल्मिक कराडसह आरोपींची बैठक झाली. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराड मार्गदर्शन केलं आणि 8 डिसेंबर रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले अन्यथा एक गोपनीय साक्षीदार असे सर्वजण केज मांजरसुबा रोडवर नांदूर फाटा येथे तिरंगा हॉटेल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास भेटले. त्यांची बैठक झाली. यावेळी विष्णू चाटे संतापलेला होता. घुले यांनी चाटेला सांगितलं, मी त्या ठिकाणी गेलो होतो पण संतोष देशमुख आडवा आला. 9 ऑक्टोबर 2024ला थोपटेंनी अवधा कंपनीचे उपाध्यक्ष अल्ताफ तांबोळी यांना फोनवरून 2 कोटी मागण्याची धमकीही दिली होती. पोलिसात तक्रार द्यावी का अशी विचारणा केली. त्यावेळी अल्ताफ तांबोळी यांनी तक्रार देऊ नका असं सांगितलं. त्यामुळे या घटनेचा गुन्हा त्यावेळी नोंद झाला नाही. 26 नोव्हेंबर 2024 सुदर्शन घुले हा या गँगचा प्रमुख आहे. तो कराडचा निकटवर्तीय होता. 11:30 वाजता तो साईटवर गेला आणि शिवाजी थोपटे यांना धमकी दिली असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचा मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.